नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्र पॉलिटिक्समध्ये एकनाथ शिंदेची कोंडी कोण करत आहे, दिल्लीचे दौरे वाढण्यामागचं कारण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदे दिल्लीचे दौरे करीत असताना दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीसही शांत बसलेले नाही. स्वातंत्र्य दिनानंतर लगेच त्यांनी शिंदेचा बाला बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात दहीहंडीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळे बदल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे महायुतीमध्ये एकनाथ शिंदेची कोंडी कोण करते आहे नेमकं? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राज्यातील भाजपा नेत्याशी संबंध ताणले गेल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. काही दिवसापासून शिंदे सातत्यानं दिल्ली दौरे करीत आहेत. मात्र त्यांच्या या दौऱ्यांमुळे शिवसेनेची राजकीय प्रतिष्ठा कमी होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. शिंदे दिल्लीला गेले की पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबरचे त्यांचे फोटो प्रसिद्ध होतात. त्यांच्या या भेटीकडे दबाव तंत्र म्हणून पाहिलं जात आहे. मात्र शिंदे यांच्या या रणनीतीला राज्यातील भाजपचे नेते जुमानत नसल्याचं दिसून येत आहे. सहा ऑगस्ट रोजी एकनाथ शिंदे आपल्या कुटुंबासहित दिल्लीला गेले आणि त्यांनी मोदी शहाची भेट घेतली. पण त्यानंतर काही दिवसातच शिंदे गटाची रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळली. त्यामुळे नाराज होऊन शिंदे गटातील मंत्री भरत गोगावले आणि दादासाहेब भुसे यांनी स्वातंत्र्य दिन सोहळ्यापासून दूर राहणं पसंत केलं. रायगडमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आदिती तटकरे यांनी तर नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन यांनी ध्वजारोहण केलं. विशेष बाब म्हणजे पालकमंत्री पदासाठी गोगावले स्वतः दिल्लीला गेले होते, पण त्यांना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची भेट मिळाली नाही. आणि स्वातंत्र्य दिनी एकनाथ शिंदे कुठे होते? एकनाथ शिंदे हे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काश्मीरमध्ये गेले होते. त्यांच्या या भूमिकेकडे अनेकांनी नाराजी म्हणून पाहिले. शिंदे यांनी अलीकडेच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकाला सुद्धा हजेरी लावली नाही. आपल्या दिल्ली दौऱ्याबाबत शिंदे म्हणाले, संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असल्यानं मी अनेकदा दिल्लीला गेलो. आमचा पक्ष भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा भाग असल्यानं विविध मुद्द्यांवर चर्चा करावी लागते. तसेच महाराष्ट्रातील काही प्रश्नांबाबतही भाजपच्या केंद्रीय नेत्याबरोबर चर्चा करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळं माझे दिल्ली दौरे होत आहेत असं एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी शिंदेंवर काय टीका केली? भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यानं मात्र एकनाथ शिंदे यांच्या या रणनीतीवर उघडपणे टीका केलेली आहे. जेव्हा शिवसेनेला डावललं जातं असं शिंदे यांना वाटतं तेव्हा ते दिल्लीत जाऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची भेट घेऊन स्वतःच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात असं ते म्हणाले. दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मात्र सांगितले की एकनाथ शिंदे हे शिवसेना प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असल्यानं त्यांचा दिल्ली दौऱ्यावर जाणं स्वाभाविक आहे असं त्यांनी त्याचं समर्थन केलेलं आहे. मुख्यमंत्री पदावरून शिंदे नाराज आहेत का? तर दरम्यान गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. त्यानंतर मुख्यमंत्री पदाचे सूत्र पुन्हा आपल्याच हाती येणार अशी शिंदेची अपेक्षा होती. त्यासाठी भाजपला त्यांनी सत्ता आणून दिल्याचं ठोस कारणही सांगितलं. पण भाजपच्या पक्षश्रेष्ठीने त्यांची ही मागणी फेटाळून लावत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवली. सरतेशेवटी उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागल्यानं शिंदे यांची नाराजी वाढली. त्या दरम्यान अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्यात समीकरण जुळल्यानं शिंदेच्या अवस्थेत अधिकच भर पडल्याचं सांगितलं जातं. आणि आपण पाहतो की शिंदेची अडचण म्हणजे शिंदेच्या बालेकिल्ल्यावर भाजपचा डोळा आहे का काय अशी शंका निर्माण झाली. कारण एकीकडे शिंदे दिल्लीचे दौरे करीत असताना दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही शांत बसलेले नाहीत. स्वातंत्र्य दिनानंतर लगेचच त्यांनी शिंदेचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात दहीहंडीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. भाजपचे मंत्री गणेश नाईक यांनी तर ठाण्यात फक्त कमळ भाजपचं चिन्ह दिसेल असं जाहीरपणे सांगितलं. एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना नाईक म्हणाले, शिंदेना मुख्यमंत्रीपद लॉटरी लागल्यासारखं मिळालं होतं. एखादी व्यक्ती पद कसं मिळवते आणि ते टिकवते कसं हे महत्त्वाचं आहे. शिंदे यांच्या बाबतीत ते शक्य झालं नाही. भाजपचे आमदार परिणय फुके यांनी पण आपण शिवसेनेचा बाप असल्याचं वादग्रस्त विधान केलं. त्यामुळे शिंदे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी माफीनाम्याची मागणी देखील केली. कोकण कोकणात भाजप शिवसेना नेत्यांमध्ये जो वाद चालू आहे तो काय आहे? म्हणजे कोकणातही शिंदे गट आणि भाजपा नेत्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरूच आहे. भाजपचे मंत्री नितेश राणे आणि शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांच्यात सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्याच्या नियंत्रणावरून वाद सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते म्हणतात की अजित पवार हे शिंदे यांच्यापेक्षा मजबूत स्थितीत आहेत, कारण त्यांनी आपल्या पक्षाच्या वाचाळवीर मंत्र्यांवर शिस्तभंगाची कारवाई केलेली आहे. दुसरीकडे भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षातील वादग्रस्त नेत्यांवर कारवाई करायला घाबरतात, कारण पक्षात मोठी बंडखोरी होऊ शकते.
अशी भीती त्यांना आहे. शिंदे गटाच्या नेत्यांना काय आरोप केले केला तर शिंदेच्या मंत्र्यांना जाणून बुजून लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप शिंदे गटातील काही नेत्यांनी केलेला आहे. शिवसेनेच्या एका खासदारानं नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलं की फक्त शिवसेनेच्या मंत्र्यांवरच भ्रष्टाचाराचे आरोप का होतात? भाजपच्या मंत्र्यांचे गैरप्रकार विरोधक का उघड करीत नाहीत? आमच्या पक्षातील मंत्र्यांना लक्ष्य करण्यासाठी महायुतीतील काही नेतेच विरोधकांना माहिती पुरवतात असा आरोपही त्यांनी केला. दरम्यान भाजपा व शिंदे यांच्या शिवसेनेतील सुरू असलेला हा कथित वाद नेमका कधी शांत होणार, कधी शमणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.